करमाळा पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी आत्महत्या प्रकरणी अटकेत असलेल्या महिला पोलीस धनश्री मांढरे यांना न्यायालयासमोर उभे केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर प्रियकर गणेश शिंदे फरार झाला आहे. करमाळा पोलिसात कार्यरत असलेल्या आकाश अभिमान तोगे या पोलीस शिपायाने बुधवार दिनांक सात रोजी बागवान नगर येथील राहत असलेल्या भाडोत्री घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी मयताचा भाऊ सूरज अभिमान तोगे याने मयताची पत्नी पोलीस शिपाई धनश्री मांढरे व तिचा प्रियकर पोलीस हवालदार गणेश शिंदे याच्याविरुद्ध करमाळा पोलिसात फिर्याद दिली होती. या प्रकरणी करमाळा पोलिसांनी मयताच्या पत्नीला अटक करून शुक्रवार दिनांक नऊ रोजी न्यायालयापुढे हजर केले होते. आत्महत्या प्रकरणातील आरोपी नंबर दोन गणेश शिंदे हवालदार हा फरार असल्याने तपास अधिकारी पोलीस निरीक्षक चंदन शिवे यांनी सांगितले. तर महिला पोलीस आरोपी या सात दिवसाच्या पोलीस कोठडीची कोठडीची मागणी केली होती. परंतु महिला आरोपीचे वकील ॲडव्होकेट प्रमोद जाधव यांनी आरोपीच्या गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग दिसून येत नाही, तसेच सदर आरोपीचा पोलीस कस्टडीमधील कोणताही तपास करण्याची आवश्यकता नाही असा युक्तिवाद केला. दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकून न्यायाधीश बी ए भोसले यांनी आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट प्रमोद जाधव यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट सचिन लुणावत यांनी काम पाहिले असून या घटनेमुळे सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. याबाबत समजते असे की मयत पोलीस कर्मचारी आकाश गोते वय एकोणतीस व त्याची पत्नी दोघेही करमाळा पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कर्मचारी म्हणून काम करत होते. मात्र त्याचे त्याच्या पत्नीचे दुसऱ्या पोलीस कर्मचारी गणेश शिंदे याचे अनैतिक संबंध असल्याचा संशय आकाश तोगे याला वारंवार येत होता. यातूनच दोघांचा वाद होत असल्याचे समजते आणि दोघांच्या अनैतिक संबंधाला कंटाळून आकाश तोगे यांनी आत्महत्या केल्याची पोलिसांना संशय असून याबाबत करमाळा पोलीस स्टेशनचे पी आय घुगे व तपास अधिकारी चंदन शिवे कसून तपास करत असून मयताच्या पत्नीला अटक होताच मयताच्या पत्नीचा प्रियकर गणेश शिंदे फरार झाला असून त्याला अटक करण्यासाठी करमाळा पोलिसांचे प्रयत्न चालू असून या अनैतिक संबंधांमुळे एका करमाळा पोलीस ठाण्याच्या तरुण कर्मचाऱ्याचा जीव गमवावा लागल्याने पोलीस खात्यात हळहळ व्यक्त होत आहे. तर पोलीस कर्मचारी पत्नी व पसार झालेला प्रियकर गणेश शिंदे याला याबाबत करमाळा परिसरात चर्चेला उलटसुलट उधाण आले आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी आलिम शेख, करमाळा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.